MK's Anything and Everything.
मित्रांनो, पुन्हा एकदा सप्रेम नमस्कार, हार्दिक अभिनंदन आणि आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. नगरधन हे दोन ऐतिहासिक वास्तूंसाठी जाणले जाते, इथला किल्ला आणि कोटेश्वर मंदिर. रामटेक एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र व पर्यटन स्थळ आहे, पण रामटेक पासून फक्त 7 किलोमीटर अंतरावर असून सुद्धा नगरधन दुर्लक्षितच राहिले, प्रसिद्ध नाही झाले. आज आपण जाणून घेऊयात नगरधनचा इतिहास, महत्त्व आणि वैशिष्ट्य. नगरधन हे खेडे किंवा गाव रामटेकच्या दक्षिणेला 7 किलोमीटर व नागपूरपासून 45 किलोमीटर अंतरावर आहे. नगरधनला जाण्यासाठी खाजगी वाहन सगळ्यात उत्तम अथवा स्थानिक बस सेवेचा पण उपयोग करू शकतो. सगळ्यात जवळचे रेल्वे स्थानक व विमानतळ म्हणजे अर्थातच नागपूर. याचे पुरातन काली नाव होते नंदीवर्धन. सिंधुरागिरी पुराणात या जागेची तुलना द्वारका आणि मेखला क्षेत्रांशी करण्यात आली आहे. नंतरच्या काळात नंदीवर्धनचा अपभ्रंश होऊन त्याचे नाव नगरधन असे झाले. प्राचीन काली नगरधन ही Vakataka साम्राज्याची राजधानी होती. सम्राट चंद्रगुप्तच्या मुलीचे Vakataka कुटुंबात विवाह झालेला, पण दुर्दैवाने ती विधवा झाली आणि म्हणूनच महाकवी कालिदास यांना तिच्या मदतीसाठी पाठवण्यात आले. महाकवी कालिदास यांनी जवळच्या रामगिरी पर्वतावर मेघदूत या महाकाव्याची रचना केली. रामटेकच्या किल्ल्यावर त्यांचे एक सुंदर स्मारक पण आहे. भारताच्या महाराष्ट्र राज्यातील रामटेक जवळ असलेला हा किल्ला प्राचीन भारतीय वास्तुकलेचा आणि अभियांत्रिकीचा एक उत्कृष्ट नमुना आहे. किल्ल्यात प्रवेश करताच त्याचा भव्य आकार आणि आभास थक्क करतो. किल्ल्याची भव्य व उंच तटबंदी आत असलेल्यांना संरक्षण आणि सुरक्षिततेची भावना देते. किल्ल्याचा आकार भव्य असूनही किल्ला आज पण सुस्थितीत आहे आणि शांत प्रसन्न वातावरणाची अनुभूती देतो. नगरधन किल्ल्याचे एक वैशिष्ट्य म्हणजे त्याचा समृद्ध इतिहास. वाकाटक राजघराण्याने हा किल्ला बांधला होता. किल्ल्याचे 18व्या शतकाच्या सुरुवातीला गोंड राजा बख्त बुलंद याने पुनर्बांधणी किंवा रिनोव्हेशन केले. पुढे 1740 मध्ये नागपूरचे मराठा राजे रघुजी भोसले प्रथम यांनी नागपूरच्या पूर्वेकडील भागाचे रक्षण करण्याच्या उद्देशाने हा किल्ला ताब्यात घेतला.
आणि या किल्ल्याने प्रदेशाच्या इतिहासात आणि राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावली असल्याचे म्हटले जाते. हा किल्ला शतकानुशतकातील अनेक लढाया, चढाई, हल्ले आणि वेढे यांची साक्ष आहे. हा समृद्ध इतिहास त्याच्या भिंतीमधील सुसज्ज अवशेष आणि स्मारकामध्ये दिसून येतो. ऐतिहासिक महत्वासोबतच नगरधन किल्ला हा प्राचीन भारतीय वास्तुकलेचा एक सुंदर नमुना आहे. किल्ल्याच्या भिंती कोरीव व नाजूक नक्षीकामांनी आणि शिल्पांनी सुशोभित केलेल्या आहेत. किल्ल्याच्या मैदानात अनेक सुंदर व प्रभावी स्मारके आणि संरचना आहेत. इसवी सनाच्या तिसऱ्या व चौथ्या शतकात विदर्भाच्या सांस्कृतिक विकासात वाकाटक राज्यकर्त्यांनी प्रमुख भूमिका बजावली होती. विंध्यशक्ती इसवी सन 250 मध्ये मध्य व दक्षिण भारतातील मोठ्या भूभागावर वाकाटक साम्राज्याची स्थापना केली. विंध्यशक्ती इसवी सन 250 ते 270 आणि नंतर प्रवरसेन प्रथम इसवी सन 270 ते 330 हे वाकाटक साम्राज्याचे राजे होते. त्यानंतर हे राज्य प्रवरसेनच्या चार मुलामध्ये विभागले गेले. नंदीवर्धन शाखा ही वाकाटकांची आद्य शाखा, यांनी पूर्व विदर्भात राज्य केले. दुसऱ्या शाखेने पश्चिम विदर्भातून वत्सगुल्म म्हणजे आजचे वाशिम येथून राज्यकारभार केला. वत्सगुल्म शाखेतील हरिसेन हा एक बलाढ्य व शक्तिशाली राजा होता आणि तो कलेचा उपासक व प्रोत्साहक होता. अजिंठा गुफेतील शिल्प व चित्रकलेवरून याची खात्री पटते. नंदीवर्धन शाखेचा राजा रुद्रसेन द्वितीय याने गुप्त सम्राट चंद्रगुप्त द्वितीय याची कन्या प्रभावती हिच्याशी विवाह केला होता. दुर्दैवाने रुद्रसेन द्वितीय अल्पायुषी ठरल्याने तत्पश्चात प्रभावती गुप्त हिने राज्यकारभार सांभाळला होता. याच काळात महाकवी कालिदास विदर्भात आले.
Welcome to my channel, MK's Anything and Everything. Please subscribe, like and share the video. Click bell icon.
Vakataka सम्राज्ञी प्रभावती गुप्त हिची मातीची मुद्रा नगरधन उत्खननातून मिळाली आहे. अजिंठा येथील लेणी क्रमांक 12, 16 व 17 मधील शिल्पे व चित्रे वाकाटक कालखंडाशी संबंधित आहे. विदर्भातील मंदिराच्या व शिल्पकलेच्या विकासात वाकाटकांनी महत्त्वपूर्ण व मोलाचे योगदान दिलेले आहे. या चौकोनी आकाराच्या किल्ल्याच्या संरचनेत बुरुज आणि आत भिंत असलेली बाह्य तटबंदी आहे. किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार उत्तर पश्चिम दिशेला असून ते अजूनही शाबूत आहे. किल्ल्यात एक भूमिगत तुळजा भवानी मातेचे मंदिर आहे. नवरात्रात इथे खूप मोठा उत्सव असतो व लाखोच्या संख्येने भक्त दर्शनाचा लाभ घेतात.
नगरधन गावाच्या पश्चिमेस किल्ल्याचे प्रवेशद्वार आहे. भव्य दरवाजावर दोन्ही बाजूला चषक, शिरोभागी श्री गणेशाची प्रतिमा व काही शिल्पे अलंकृत केलेली आहेत. दरवाजाच्या बाजूला खांद्यावर कबूतर असलेले द्वारपाल कोरलेले आहेत. दाराच्या आत पहारेकरांची देवडी किंवा चौकी, जिथे येणाऱ्यांची चौकशी व झडती केली जायची. यादवांचे चिन्ह उमलती कमलपुष्पे प्रवेशाच्या दोन्ही बाजूस असून आत गेल्यावर आयताकृती कक्ष आहे. येथे आत हा भुईकोट किल्ला आहे. रामटेकच्या डोंगरावरून नगरधनचा किल्ला ओळखता येतो. हा भुईकोट किल्ला प्रथम दर्शनीच आपल्याला मोहित करतो. किल्ल्याने नवे रूप धारण केले आहे. लालसर पण काळ्या रंगाची झाक असलेल्या चिऱ्यांनी दरवाजा व तटबंदी बांधल्याने किल्ल्याचे एक वेगळे सौंदर्य अनुभवायास मिळते. पायऱ्यांनी वर चढल्यावर तटबंदीवरून फेरी मारता येते. तटबंदीवर निरीक्षणासाठी केलेल्या मनोरामधून रामटेकच्या किल्ल्याचे दर्शन होते. किल्ल्यामध्ये 3 मजली खोल विहीर आहे व प्रत्येक मजल्यावर कमानीयुक्त महाल आहे. किल्ल्यामध्ये श्री तुळजाभवानीचे मंदिर आहे. किल्ल्यात वाड्याचे, निवासस्थानाचे आणि इतर प्राचीन अवशेष पाहावयास मिळतात. Koteshwar मंदिर हे हेमाडपंथी स्थापत्य शैलीप्रमाणे बांधलेले आहे. हे विदर्भातील एक दुर्लभ, वैशिष्ट्यपूर्ण व जागृत देवस्थान समजले जाते. भग्न, भंग पावलेली मूर्ती ना पूजली जाते ना कुठल्या मंदिरात दर्शनासाठी असते. भंगलेली मूर्ती बदलून त्या ठिकाणी दुसऱ्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. पण या मंदिरातील शिवलिंग हे भग्न झालेले असून लिंगाला एक छिद्र आहे. भग्न मूर्ती असलेले हे एकमेव मंदिर आहे. प्राचीन काळी एक गौळण आपल्या पती व इतर कुटुंबियासहित या भागात राहत होती. ती शंकर भगवानांची परमभक्त होती. रोज सकाळी बाजाराला दूध दही विकायला जाण्यापूर्वी ती मार्गातील महादेवाच्या मंदिरात पूजा आणि थोडे दूध अर्पण करून मगच पुढे जायची. हा तिचा नित्यनेम होता व अनेक वर्ष न चुकता हा नेम चालू होता. रोज देवाची पूजा करून बाजाराला जात असल्यामुळे तिला बाजारात पैसे पण चांगले मिळायचे. हा रोजचा क्रम वर्षानुवर्षे आनंदात चालू होता. हा रोजचा नित्यनेम एका विघ्नसंतोषी माणसाला बघवला गेला नाही. त्याने गवळणीच्या नवऱ्याचे मन कलुषित करायला सुरुवात केली. तुझी बायको रोज सकाळी त्या मंदिरात जाते, तिथे 15 ते 30 मिनिटे आत असते. नक्कीच तू कोणाला तरी भेटत असणार, बहुधा तिच्या प्रियकराला भेटत असणार.
पहिले गवळणीच्या नवऱ्याने हे सर्व हसण्यावर नेले, विश्वास ठेवला नाही. पण पुन्हा पुन्हा आणि रोज तेच ऐकल्यावर त्याच्या मनात संशय जागा होऊ लागला. गवळणीने त्याला रोज दर्शनासाठी जाते म्हणून सांगितले, पुन्हा पुन्हा सांगितले, पण त्याचा विश्वास बसला नाही. दिवसेंदिवस त्याचा संशय वाढत होता. शेवटी त्याने निर्णय घेतला की दोघांना एकत्र असतानाच ठार करायचे. दुसऱ्या दिवशी मोठा भाला घेऊन तोही गवळणीच्या मागोमाग निघाला. गवळणीने ते पाहिले, तिच्या लक्षात आले. तिला कळून चुकले की आज आपली धडगत नाही, नवरा आपल्याला आज ठार करणार. ती शिवाची प्रार्थना करू लागली. हे शंकरा, हे महादेवा, मला आश्रय दे, माझा जीव वाचव म्हणून काकुळतेने प्रार्थना केली. तेव्हा शिवलिंग दुभंगले आणि गवळणीने शिवलिंगाच्या आत उडी घेतली. पण नंतर लिंग पूर्णपणे सांधले गेले नाही. हे सर्व पाहून तिच्या नवऱ्याला खूप राग आला व त्याने शिवलिंगावर आपल्या भाल्याने जोरात प्रहार केला. त्यामुळे लिंगावर छिद्र झाले. हे असे छिद्र असलेले भग्न शिवलिंग आज पण इथे मंदिरात आहे आणि आपण पाहू शकतो. आपला निरोप घेण्याआधी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपला अभिप्राय कॉमेंटमध्ये जरूर नमूद करा. आणि हो, चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर विनंती, कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.